नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी चिंचवडे आणि आपण पाहताय Organic Katta. आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्यातील आष्टी या तालुक्यामध्ये. आष्टी हा अवर्षणग्रस्त तालुका आहे. या तालुक्यामध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं. कांद्यासोबतच दुष्काळाला दोन हात करत अनेक शेतकरी लिंबोणीच्या बागा देखील घेत आहे. तर निंबू या पिकाची देशातच नाही तर विदेशात देखील विक्री केली जाते. तर याच आष्टी तालुक्यातील आजीनाथजी आंधळे यांनी सेंद्रिय पद्धतीने देखील लिंबू फळबाग फुलवली आहे. पारंपरिक पद्धतीला फाटा देत रसायनांचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीने देखील अतिशय चांगलं आणि किफायतशीर उत्पन्न घेऊ शकतो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. तर आज आपण आपल्या कट्ट्यावरती सेंद्रिय पद्धतीने निंबू या फळबागेचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दलची यशोगाथा पाहणार आहोत. तर चला भेटूया आजीनाथजी आंधळे यांना. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत स्वतः आजीनाथ आंधळे आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया लिंबू या फळबागेचं सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन कसं केलंय ते. तर आता मला सांगा की आपलं एकूण किती क्षेत्र आहे आणि एकूण क्षेत्रापैकी किती क्षेत्रावरती सेंद्रिय शेती करता?
आपलं एकूण 6 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी 1 एकर फळबाग आहे, आंबा 1.5 एकर आहे, नर्सरी 1 एकर आहे आणि 2.5 एकर ऊस आहे. पूर्ण मी सेंद्रियच करतो.
बर बर बर. आणि ही लिंबूची जी काही फळबाग आहे ती किती एकरवरती आहे?
1 एकरवरती आहे.
आता आष्टी हा आवर्षणग्रस्त दुष्काळग्रस्त तालुका आहे.
हो.
अशा दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये देखील तुम्ही फळबाग पिकवण्याचं कसं धाडस केलं? म्हणजे या फळबागेला वर्षभर पाणी व्यवस्थापन कसं करता?
मी 3 विहिरी घेतलेल्या आहेत.
हा.
या तिन्ही विहिरीमधलं जे पाणी आहे ते पाणी एका विहिरीमध्ये कलेक्ट करून त्याचं पूर्ण ड्रीप नुसार नियोजन करतो. त्याच्यामुळे पाण्याचं माझं बचत होते.
बर, म्हणजे ड्रीप मुळे पाण्याची बचत होते आणि त्याच्यामुळे आपल्याला पाणी पुरतं.
हो, हो, पाणी पुरतं.
आता आष्टीमध्ये बऱ्यापैकी शेतकरी हा कांदा उत्पादक शेतकरी आहे. मग तुम्हाला असं वाटलं नाही का की कांद्याचं उत्पादन घ्यावं, इकडे का वळालात?
कांद्यामध्ये काय होतं मॅडम, आपण ज्यावेळेस मजुरीचा खर्च भरपूर वाढलेला आहे कांद्याचा, आणि कांद्यामध्ये 1 वर्ष जर मार्केट भेटलं तर सलग 2 वर्ष 3 वर्ष मार्केट पडतं आणि त्यामुळं मार्केट 1 वर्ष शेतकऱ्याला जरी पेमेंट भेटलं तर ते 2 वर्ष तो लॉसमध्ये जातो, आपला उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही.
हम्म हम्म. ही लिंबूची जी काही बाग आहे ही कधी लागवड केलेली आहे आणि लागवड करत असताना कुठल्या प्रकारची जमीन, कुठल्या प्रकारचं हवामान या फळबागेसाठी लागतं हे थोडक्यात सांगा.
ही लिंबू बाग आपण 2013-14 मध्ये लावलेली आहे आणि लिंबू बागेसाठी पाण्याचा उत्तम निचरा होणारी, कोणतीही काळी चालते, मुरमाड चालते, कोणतीही, परंतु पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन लागते.
हम्म हम्म हम्म.
आणि ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस आपण अगोदर माती परीक्षण करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थित लागवड केली.
हवामान कशा प्रकारचं लागतं?
हवामान कोरडं, दमट हवामान, कोणत्याही हवामानामध्ये बाग येते.
हम्म हम्म
त्यासाठी फक्त बागेला आपल्याला जमीन ही पाण्याचा निचरा होणारी आणि जमिनीमध्ये चुनखड नसावं कोणत्याही फळबागेसाठी, त्याच्यात लिंबूसाठी तर नसावंच.
बर बर बर. आता आपली ही 1 एकराची लिंबूची बाग आहे, ह्याच्यामध्ये एकूण किती झाडं लावलेत आणि त्याचं जे काही दोन रोपातलं अंतर आहे ते किती आहे?
ह्यामध्ये आपले सरासरी 110 रोप आहेत आणि दोन रोपातलं आपलं 18 बाय 18 अंतर आहे.
18 बाय 18 फूट.
फूट, हो, 18 बाय 18 फूट.
बर बर. आता तुम्ही सांगितलं की दोन झाडातलं अंतर हे 18 बाय 18 फूट आहे, तर हे अंतर एवढं का ठेवायचं आणि फुले सरबती जी आपण जात निवडली तर ती निवडण्यामागचं कारण काय होतं?
लिंबू पिकामध्ये काय होतं, लिंबू पीक हे जास्त नंतर झाड कालांतराने मोठं होतं आणि ज्यावेळेस लिंबू पिकाला आपण जर हवा खेळती नाही राहिली, सूर्यप्रकाश व्यवस्थित नाही भेटला तर बागा पूर्ण फेल होतात, उत्पन्न भेटत नाही, त्याचे फुल टिकत नाही. त्याच्यामुळं हवा खेळती राहिली पाहिजे. या कारणामुळे आपण 18 बाय 18
सूर्यप्रकाश मध्ये येणं खूप महत्वाचं आहे, म्हणून अंतर आपल्याला मेंटेन ठेवायचंय.
हो हो, अंतर हा मेंटेन ठेवावं लागतं.
हा हा.
आणि आपण ही फुले सरबती जात निवडण्याच्या पाठीमागं ही नवीन राहुरी कृषी विद्यापीठानं लॉन्च केलेली जात आहे.
हम्म.
याच्यामध्ये जे लिंबू आहे त्याची साईज पण चांगली आहे आणि ज्यावेळेस मार्केटला जातो त्यावेळेस याची चकाकी आणि शायनिंग बाकीच्यापेक्षा चांगली असल्यामुळं 1 ते 2 रुपये आपल्याला मार्केट जास्त भेटतं.
हम्म. अरे वा, बर बर. आता ज्यावेळेस आपण रोपांची लागवड करतो तेव्हा लागवड करताना लागवडीसाठी कुठला महिना निवडावा किंवा मग लागवड करत असताना खड्डे कसे भरावे, लागवड करताना विशेष काय काळजी घ्यावी याबद्दल थोडं सांगा.
आपण जास्तीत जास्त लागवड करताना आपण जूनमध्ये 1 ते 2 पाऊस झाल्यानंतरच लागवड केली पाहिजे. त्यानंतर उष्णता पण कमी होते, वातावरणामध्ये आर्द्रताही भरपूर असते.
बर. हा. हम्म.
आणि ज्यावेळेस आपण खड्डे खाणतो तर आपण मेच्या शेवटी उन्हाळ्यामध्येच आपण 2 बाय 2 साईजचे खड्डे घेऊन 2 बाय 2 फूट साईजचे खड्डे घेऊन त्याच्यामध्ये आपण कंपोस्ट खत, गांडूळ खत हे व्यवस्थित भरून घेऊन ते बुजून घेतले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस पाऊस पडल्यानंतर वातावरण चांगलं पोषक झालं किंवा जमिनीमध्ये वापसा ओल भरपूर होऊन वापसा कंडिशन झाली त्यावेळेस आपण याची रोपं व्यवस्थित लावून घेतली.
हम्म. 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 रोप लागवड करत असताना किती वर्ष कालावधीची रोपं आणली होती आपण?
रोपं आपण बेडवरची रोपं आणली होती 1 वर्ष कालावधीची.
रोपाची लागवड केल्यानंतर ज्यावेळेस झाड मोठं होतं तेव्हा आपल्याला या फळबागेवरती कुठल्या प्रकारच्या रोगांचा आणि किडींचा मुख्यत्वे प्रादुर्भाव पाहायला मिळतो आणि मग त्याचं नियंत्रण आपण सेंद्रिय पद्धतीने कसं करतो?
ज्यावेळेस छोटं रोप असतं त्यावेळेस फक्त त्याच्यावरती पानं खाणारी आळी ही जास्त प्रमाणात येते.
बर.
ज्यावेळेस पहिले 1 वर्ष 2 वर्ष आपल्याला काहीच त्यासाठी करायची गरज नाहीये. आपण ज्यावेळेस फेरफटका फटका बागेमध्ये मारतो सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस तर ती पानं त्या वरच्या बाजूला आळी आली असते, आपण फक्त ती वेचून काढली तरी पण आपला बिगर खर्चामध्ये त्याचं व्यवस्थापन होतं.
पण एवढ्या मोठ्या बागेमध्ये ते अळी वेचणं शक्य होतं का?
सुरुवातीला 1 वर्ष, पहिले 1-1.5 वर्ष होतं ना, छोटं बाग असते, 1-2 आळी असते, त्यावेळेस त्यांनी अंडे घालण्याच्या अगोदर ती आळी वेचली तर ती आळीच जास्त प्रादुर्भाव वाढत नाही.
हा. ओके. हम्म. आणि कुठले रोग आपल्याला पाहायला मिळतात?
मुख्यत्वे याच्यामध्ये एक तर बुरशी पडते आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस कोवळे पानं निघतात त्यावेळेस पान गुंडाळणाऱ्या अळीचा हा जास्त प्रादुर्भाव होतो. आणि त्याच्यासाठी आपण दशपर्णी अर्काचं जर एक दोन फवारण्या घेतल्या तर बऱ्यापैकी त्या अळीचं नियंत्रण होतं आणि कंट्रोल पण होते.
बर बर बर. आता बऱ्याचदा बागा ज्या वेळेस आपण पाहतो तर तेव्हा त्या बागांमध्ये एखादं दुसरं झाड हे पूर्णपणे वाळून गेलेलं असतं किंवा मग एखादं झाड अर्ध वाळलेलं असतं. तर हा काय प्रकार आहे आणि हा प्रकार झाला तर आपण कसं नियंत्रण त्याच्यावरती करायचं?
ज्यावेळेस आपण जी जमीन आहे किंवा आपण झाड लावतो त्यावेळेस त्याचा ज्या मुळीला, ज्या भागामध्ये मुळीला बुरशीचा जास्त प्रमाण होईल, बघा ते झाड आपण जर बारीक पाहिलं तर एकच फांदी एक साईडला वाळलेली असते झाडाची, बाकी झाड हिरवं असतं.
बरोबर, हो.
तर त्या साईडला जो बुरशीचा प्रकार होतो त्यामुळे ते मुळी अन्न घेण्याचं काम कमी करते, मुळी चॉकअप होते आणि त्यानंतर त्या साईडचं अन्न सप्लाय कमी झाल्यामुळं ते झाड वाळतं. त्यासाठी आपण सुरुवातीलाच जर बुरशीनाशक जमिनीमध्ये जैविक बुरशीनाशक सोडली तर तो प्रकार पाहायला भेटत नाही, किंवा आपण खोडाला जर बोर्डो पेस्ट लावला तरी खोड किडी किंवा सालीचे आजार होत नाहीत.
आता मला सांगा की या लिंबुनीला आपल्याला फळधारणा ही कधीपासून लागते आणि फळधारणा लागायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला काय विशेष काळजी घेतली पाहिजे?
या बागेमध्ये आपण काय करतो, पहिले 3 वर्ष छोटे झाडं असतात तोपर्यंत आंतरपीक पण घेता येतं छोट्या साईजचं. आणि तिथून पुढे ज्यावेळेस 3 वर्षाच्या 2.5-3 वर्षानंतर ज्यावेळेस फुल लागतं त्यावेळेस फक्त आपल्याला फुल गळ होऊ नये म्हणून बुरशीनाशकाच्या काही फवारण्या घ्याव्या लागतात. ज्यावेळेस फुल परागीभवनासाठी बागेमध्ये मधमाशीची जास्त गरज असते त्यावेळेस थोडं मधमाशीसाठी आपण व्यवस्थापन केलं किंवा तर मधमाशी भरपूर आली तर परागीभवन होऊन मस्त फुल सेटिंग पण होतं आणि उत्पादन पण चांगलं होतं.
म्हणजे साधारणपणे 3 वर्षानंतर फळं लागण्यास सुरुवात होते आणि सुरुवातीला पण फुलगळीचा त्रास आपला जाणवतो.
हो, 3 वर्षानंतर होतो. हो,
तर या फुलगळीचा त्रास होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना करता?
फुलगळीचा ज्यावेळेस आपण बुरशीनाशकाचे स्प्रे घ्यावे लागतात 1-2, आपण ट्रायकोडर्मा घेतो, त्याच्यानंतर ग्रीन प्लांट कंपनीचा FC powder आहे, फार मस्त सुंदर रिझल्ट आहेत ते घेतो.
कुठले घेता ते? बर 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 हा बर बर.
बस याच्यामध्ये आपलं कंट्रोल होतं ते.
FC पावडरचं तुम्ही जे सांगितलं ते आणि ट्रायकोडर्माचं किती प्रमाण घेता फवारणीसाठी?
ट्रायकोडर्मा आहे तर आपण पंपासाठी एक 100 मिली घेतो पावडर ग्रॅम, आणि FC powder आहे, FC powder ही पर लिटर 3 ग्रॅम घेतो.
बर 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 बर. आता लिंबू हे पीक क्रॉस पॉलिनेटेड पीक आहे, तर याच्यामध्ये जे काही फुलधारणा जी आहे तर ही फुलधारणा किंवा फळधारणा होण्यासाठी मधमाशा असणं फार महत्वाचं आहे.
हो,
तर मग या मधमाशा आपल्या फळ बागेमध्ये जास्तीत जास्त याव्यात म्हणून आपण काय उपाययोजना करता?
ज्यावेळेस आपण फुल सुरुवातीला निघतं त्यावेळेस आपण पाहतो आपल्या बागेमध्ये मधमाशी आहे का नाही. ज्यावेळेस जर मधमाशी भरपूर नसेल तर सेंद्रिय पद्धतीने आपण त्यावेळेस गूळ, ताक आणि विलायची याची जर फवारणी घेतली तर आपल्या परिसरामधील 1 किलोमीटर मधमाशी आकर्षित होते आणि आपल्या फळबागेमध्ये भरपूर अशी मधमाशी येते आणि फुल सेटिंगला चांगली मदत होते.
हा हा. आता याचं थोडंसं मला प्रमाण सांगा, जे तुम्ही गूळ, विलायची आणि ते सांगितलं, थोडं प्रमाण सांगा.
हो, आपण एक 16 लिटरचा जो पंप आहे आपला, त्या पंपासाठी आपण एक 6-7 इलायची ठेचून घ्यायचे, म्हणजे बारीक करून आणि एक 100 ते 150 ग्रॅम गुळ घेतला तरी चालेल आणि एक 200-250 ग्रॅम किंवा आपल्या गावरान हिशोबात म्हणलं तर 1 ते 1.5 ग्लास ताक आपण घेऊ शकतो. कमी जास्त प्रमाण झालं तरी काही अडचण नाही.
अजून काय करता येईल या व्यतिरिक्त?
या व्यतिरिक्त मग आपण नुसता गुळ आहे ना, आपण काय करू शकतो बागेमध्ये साधे बघा 3 दगड मांडून त्याच्यावरती एक छोटं पातेलं ठेवून जर गुळ त्याच्यामध्ये उकळला तर सगळ्यात त्याचा त्या गुळाचा जो वास आहे तो परिसरामध्ये भरपूर लांबवर जातो हवेच्या दिशेनं आणि तिथलची मधमाशी आकर्षित होते.
म्हणजे मंडळी आपण इथं म्हणू शकतो की अगदी स्वस्तामध्ये आपण मधमाशांना आपल्या शेताकडे आकर्षित करू शकतो आणि नैसर्गिक पद्धतीने हे जे काही परागीभवन आहे ते करू शकतो. अगदी सोपं आहे. तर मला सांगा, आता कुठलंही पीक हे विशिष्ट हंगामामध्ये येतं, म्हणजे जसं की आंबा जर म्हटलं तर आंबा साधारणपणे आपला मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यामध्ये मिळतो. तर लिंबू हे कुठल्या हंगामामध्ये मुख्यत्वे काढायला येतं आणि याचं जे काही छाटणी व्यवस्थापन आहे तर हे छाटणी व्यवस्थापन त्या अनुषंगाने आपण कधी करायला पाहिजे?
लिंबू बाग आहे, ज्यावेळेस आपण छोटी बाग आहे त्यावेळेस आपण त्याची छाटणी नाही केली तरी पण चालते, कारण ज्यावेळेस सुरुवातीला जे फळ असतं ते खालच्या फांद्याला, म्हणजे आपण त्याला गळ फांद्या म्हणतो, त्यालाच पण फळ असतं. ज्यावेळेस आपण जर छाटणी सुरुवातीला केली तर आपला नुकसान होतं. त्याच्यामुळे थोडा आपल्याला काय होतं, लिंबू काढण्यासाठी त्रास होतो, पण तो जर सहन केला तर आपल्याला गळ फांद्याचं चांगल्या पद्धतीत उत्पन्न भेटतं. आणि मग 2 वर्षानंतर आपण खालच्या गळ फांद्या आपण आपल्या गरजेनुसार कट करू शकतो. त्या कट केल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती एक बुरशीनाशकचा स्प्रे घ्यावा लागतो. नाही आपण त्यावेळेस ट्रायकोडर्मा किंवा एफसी, आपण दोनच बुरशीनाशक वापरतो.
कोणतं बुरशीनाशक वापरता? बर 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 बर.
त्याचा स्प्रे घेतला की चांगल्या पद्धतीत तो जो कापलेला भाग आहे त्याच्यामध्ये म्हणजे तो फंगस आतमध्ये जात नाही.
म्हणजे मंडळी आपल्याला आता फळ लागण्यास सुरुवात झाल्यानंतर, झाडं बऱ्यापैकी मोठी झाल्यानंतर 2 वर्षांनी छाटणी करायला सुरुवात आपण करू शकतो.
हो हो.
लिंबू हे पीक काढणीसाठी तयार झालं आहे हे कसं साधारणपणे ओळखता?
लिंबामध्ये एकदम बाकीच्या पिकासारखं समजा आंबा आहे त्याच्यासाठी जसं आपल्याला ओळखावं लागतं तसं लिंबासाठी असं काही नाहीये. लिंबू ज्यावेळेस थोडं साईजला मोठं होईल आणि त्याची जी साल आहे ती एकदम प्लेन होती.
हा हा, सपाट होते.
हा, साल एकदम प्लेन होते, आपल्या नजरेस अशी चकाकी येते सालेवरती, त्यावेळेस आपण लिंबू काढू शकतो.
बर
किंवा मार्केट जर नसेल तर आपण झाडावरती तसंच ठेवू शकतो जोपर्यंत ते पूर्ण खाली पडत नाही तोपर्यंत. आणि ज्यावेळेस पडन त्यावेळेस नुसतं गोळा करून मार्केटला नेलं तरी पण चालतं.
बर.
मार्केट असेल तर वरती काढायचं.
साधारणपणे एका वर्ष एका झाडापासून आपल्याला किती लिंबाचं उत्पादन मिळतं?
आपल्याला एका झाडापासून साधारणतः वर्षभर तसं लिंबू चालू असतं, पण आपण काय करतो, 2 बहार असतात मुख्यतः, एक तो मृग बहार आणि एक हस्तबहार.
बर. हा, हस्तबार. बरोबर
मृग बहारामध्ये आपण काय करतो, त्यासाठी नॅचरली मे मध्ये ताण बसलेलाच असतो, त्यामुळे मृग बहारामध्ये आपण काहीही व्यवस्थापन न करता भरपूर सेटिंग होते, फुल लागतं, वातावरण पण भरपूर असतं, पण त्या लिंबाला मार्केट कमी भेटतं, त्यामुळे आपण मागणी नसते, उत्पन्न भरपूर होतं.
बरोबर बरोबर. मागणी नसते. हम्म.
त्याच्यामुळे त्या बाग म्हणजे त्यावेळेस आपण त्यासाठी काहीही खर्च करायचा नाही, नॅचरली जेवढं येईल तेवढं जेवू द्यायचं.
कमी आलं तरी काही अडचण नाही, पण ज्यावेळेस हस्तबहार असतो त्यावेळेस नेमकं हस्तामध्ये पाऊस असतो, त्यावेळेस ताण बसत नाही, त्यावेळेस आपल्याला थोडं बागेचं नियोजन करावं लागतं. त्यावेळेस आपण मार्केटमध्ये जैविक औषधं पण भेटतात, पण मी सांगेन ग्रीन प्लॅनेट कंपनीचं जे ब्लूम आहे ते फुल धारणेसाठी एकदम स्टँडर्ड औषध आहे, सर्टिफाय आहे. आपण त्याचे 2 स्प्रे घेऊ शकतो आणि एकरी 2 लिटर आपण खालून जर सोडलं ड्रीपद्वारे तर चांगल्यापैकी हस्तबहारामध्ये फुल निघतं.
ब्लूमचं मला थोडं प्रमाण सांगा.
ब्लूम आहे ते आपण 16 लिटरच्या पंपाला 50 ml वापरतो आणि खालून सोडण्यासाठी एकरी 2 लिटर वापरतो.
बर, आता कुठलीही फळबाग उन्हाळ्यामध्ये जगवणं थोडं मुश्किल असतंय, तर लिंबू या पिकामध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्याला विशेष काय व्यवस्थापन करावं लागतं?
लिंबू या पिकामध्ये आपल्याला उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्याला पहिलं पाणी भरपूर पाहिजे.
हा, बरोबर.
पाण्याचं व्यवस्थापन आपल्याला करावं लागतं. बाकी याच्यासारखं छोट्या पिकासाठी छोट्या पिकामध्ये आपण जे गवत आहे तसं याच्यात गवत जरी थोडं झालं तरीही काही अडचण नाही, कारण आपण याचे स्प्रे करत नाही तणनाशकाचे. त्याच्यावरती आपण जर आपल्याकडे छोटा रोटर असेल तोही आपण मारून त्याचं कंट्रोल करू शकतो. पण ज्यावेळेस फळ आहे हे फळ आपल्याला मार्च मे मध्ये विक्रीला यायला पाहिजे, त्यासाठी आपण त्याला जास्तीत जास्त निविष्ठा म्हणजे गांडूळ खत जर जास्त दिलं आपण तर ते फुलापासून जी साईज आहे त्याची एकदम एक ती फास्ट वाढते.
म्हणजे आता वादळी वारा असेल, पाऊस असेल, अशा वेळेस फळगळ ही खूप जास्त होते, परंतु आपण सेंद्रिय पद्धतीचा वापर करत असल्यामुळं जी काही फळं त्या फांदीला अटॅच झालेली असतात, चिकटलेली असतात, ती घट्टपणे चिकटलेली असतात.
हो.
म्हणजे मंडळी इथं सांगता येईल आपल्याला की सेंद्रिय पद्धतीमध्ये फळ हे अतिशय घट्टपणे त्या फांदीवरती चिकटतं, फळ गळ जी आहे वादळी वाऱ्यामुळे तर ही इथं कमी होते, बरोबर ना?
हो.
आता मला सांगा की जसे की द्राक्ष या पिकामध्ये पावडरी मिल्डू असेल किंवा इतर फळपिकांमध्ये किंवा डाळिंबामध्ये तेल्या हा रोग असतो, तर लिंबू या पिकामध्ये मुख्य अडचण कोणती आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कशी मात केली पाहिजे?
लिंबू या पिकामध्ये एकतर बुरशी लागते ज्यावेळेस फुल धारणा होते त्यावेळेस, आणि जर बुरशीचं नियोजन नाही केलं तर फुल गळतं किंवा छोटे फुलाचं फळात रूपांतर झाल्यानंतर पण जर पाण्याचा ताण झाला तर पाण्याचा ताण सहन होत नाही, त्यावेळेस झाड हे फळ सोडतं, छोटं छोटं फळ, त्यावेळेस पण आपला फार मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे फुल धारणा झाल्याच्या नंतर 1-2 बुरशीचे स्प्रे देणे आणि पाणी मात्र पाण्याचं नियोजन व्यवस्थित करणे, पाण्याचा ताण बसला नाही पाहिजे याची शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आम्ही फार त्याची काळजी घेतो, कारण पाणी जास्त गरज नाहीये, पण त्याला पाणी दिलं पाहिजे टाइम टू टाइम. पाणी कमी झालं तर ते फुल सोडतं आणि फळ पण सोडतं, मग मार्केटला आपल्याला पुढे ज्यावेळेस आहे त्यावेळेस उत्पन्न कमी भेटतं.
बरोबर बरोबर. आता आपण सिंचनासाठी ड्रीप पद्धत वापरली आहे, तर या ड्रीप पद्धतीने पाणी देत असताना आपण दिवसभरातून किती तास पाणी दिलं पाहिजे जेणेकरून ते झाड व्यवस्थितपणे वाढेल?
ड्रीप मधून आपण काय करतोय, आपली जमीन काळी आहे, त्यामुळे आपण याला आहे ना एक 4 दिवसामध्ये 4 दिवसाआड एक रात्रभर पाणी देतो, म्हणजे 10-12 घंटे याला भरपूर पाणी लागतं. 10-12 घंटे 4 दिवसाला ड्रीप चालवतो. जर हलकी जमीन असेल तर ते 2 दिवसाला पण चालू शकतात.
बर बर म्हणजे मंडळी, जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन हे करायचं आहे आणि पाणी कमी असेल तर ड्रीप हा अतिशय उत्तम आपल्याला पर्याय आहे पाणी बचतीसाठीचा.
पाण्याची व्यवस्थापन पर्याय.
की कुठल्याही पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन करणे फार महत्वाचं असतं आणि फळ पीक हे त्याची जी काही मुळं आहेत ती खूप खोलवरपर्यंत वाढतात, तर अगदी खोलपर्यंत आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं महत्वाचं आहे. तर अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी आपण कोणकोणते पर्याय वापरतो ते थोडक्यामध्ये सांगा आणि ते कशा पद्धतीने तयार करतो.
अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपण सेंद्रिय करत असल्यामुळं आपण काय करतो, सुरुवातीला मी आत्माचं पहिले याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. आत्माचं माझं रजिस्ट्रेशन पण आहे आणि ऑर्गॅनिक सर्टिफिकेट पण आहे माझ्याकडे.
अरे वा.
पण आपण काय करतो, त्याच्यामुळं गांडूळ खत आहे ना, आपला जो घरचे जे गायी आहेत, देशी गायी, त्यांच्याच शेणापासून घरी स्वतः आपण गांडूळ खत तयार करतो, व्हर्मिवॉश पण तयार करतो, त्याच्यानंतर आपण स्लरी तयार करतो, जीवामृत तयार करतो, दशपर्णी अर्क तयार करतो आणि त्याचाच बागेसाठी वापर करतो. त्यामुळे आपल्याला असा एक्स्ट्रा खर्च किंवा बाकीच्या शेतकऱ्यासारखा आपला उत्पन्न खर्च एकदम शून्यावर येतो, कमी येतो.
बर, आता तुम्ही म्हटलं देशी गाई आहेत, आपल्याकडे किती देशी गाई आहेत आणि त्याचं शेणखत कसं वापरता?
आपल्याकडे 2 देशी गायी आहेत.
बर बर.
एक गीर जातीची आहे आणि एक खिलार जातीची आहे. ते आम्ही खास पाळलेले आहेत.
बर बर बर.
त्याचं आपल्याला गोमूत्र पण भेटतं, ते गोमूत्र आपण स्टॉक करून ठेवू शकतो.
बर. हा.
गोमूत्र आणि त्याचं शेण आहे, ते शेण पण आपण काय करतो, स्लरीसाठी वापरतो, गांडूळ खतासाठी पण वापरतो.
हम्म. हम्म हम्म.
त्या गायीमुळे माझी 6 एकर शेती एकदम अशी उत्कृष्ट पद्धतीने चालते.
आता मला सांगा, एक झाड आहे, आता आपलं साधारणपणे 12 ते 13 वर्षाची बाग आहे, 12 वर्षाचं हे झाड आहे, त्याला गांडूळ खत किती दिलं पाहिजे, त्याच्यानंतर जे काही व्हर्मी वॉश आहे ते किती दिलं पाहिजे, स्लरी किती सोडली पाहिजे, हे एका झाडाचं मला प्रमाण सांगा.
एका झाडाला आपण सरासरी आपल्या गावरान भाषेमध्ये आपण एक टोपलं, एक एक टोपलं, हा एक घमेलं, हा एक घमेलं काय करतो, एक एक घमेलं आपण काय करतो, गांडूळ खत टाकतो आणि व्हर्मिवॉशची आपण फवारणी करतो आणि स्लरी आपण प्रत्येक झाडाला एक 2 लिटर ड्रीप खाली टाकतो.
एक घमेल समजा, एक 5 ते 7 किलोचं. बर. आता हे सगळं जे आहे आपण किती दिवसातून एकदा करतो?
हे आपण गांडूळ खत आपण वर्षातून 2 वेळेस टाकतो.
बर.
स्लरी आपण 3 ते 4 वेळेस आपण टाकू शकतो वर्षभरातून.
वर्षभरात. हम्म हम्म हम्म.
आणि दशपर्णी अर्क आपण फुल निघायच्या अगोदर 2 सीझनला फवारू शकतो.
आपला या बागेतलं मुख्य जे काही उत्पन्न आहे ते लिंबू आहे, तर उत्पन्नाचा अजून दुसरा कुठला सोर्स आहे का या बागेमधून आपला?
हो हो, या बागेमधून आपण काय करतो, लिंबू पण विकतो, पण ज्यावेळेस रेट कमी असतो जूनमध्ये, त्यावेळेस पूर्ण परिपक्व झालेलं जे झाडावरती फळ आहे ते खाली पडल्यानंतर आपण ते पूर्ण फळ घेऊन कापतो आणि आपली रोपवाटिका आहे त्यामध्ये आपण फुले सरबती जातीचे रोपं पण तयार करतो.
बर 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 बर. हा. अरे वा. हो हो.
त्याच्यापासून पण आपल्याला उत्पन्न भेटतं आणि आपण घरचे गॅरंटेड रोप असल्यामुळे आपल्याला त्याला ग्राहक पण भेटतो.
बर, मग त्या रोपांची विक्री कशी केली जाते?
रोपांची ज्यावेळेस लागवड आहे त्यावेळेस शेतकऱ्यांना आता आपल्याला माहिती आहे, शेतकरी येतात, एकाने शेतकऱ्यांनी नेलं की तो दुसऱ्या शेतकऱ्याला सांगतो की आहे त्यांनी स्वतः तयार केलेला आहे, त्यांची बाग पण पाहिली, त्याच्यावरती फळं पण पाहिले, शेतकरी स्वतः येते डोळ्याने पाहतात, त्याच्यामुळे आपल्याला सेल करायला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही.
साधारणपणे किती रुपये प्रमाणे एक रोप विकलं जातं?
लिंबूचं रोप आपण एकदम स्वस्त देतो, 20 रुपयालाच फक्त रोप देतो बेडवरचं.
बर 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 बर.
आणि पिशवी असेल तर 25 रुपयाला.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर लिंबू या पिकाचं एकदम सरबती जातीचं घरगुती पद्धतीने तयार केलेलं जर रोप पाहिजे असेल तर आजीनाथजी यांच्याकडनं आपण ते नक्की घेऊ शकतो. आता मला सांगा, हे लिंबू आपण काढणी केल्यानंतर ते कशा पद्धतीने पॅक केलं जातं आणि पॅक केल्यानंतर त्याची विक्री कुठे केली जाते? मार्केटला आपण ज्यावेळेस घेऊन जातो तेव्हा काही अडचणी येतात का? रेट कशा पद्धतीने भेटतो? म्हणजे थोडक्यात मार्केटबद्दल मला थोडं सविस्तर सांगा.
ज्यावेळेस आपण लिंबू काढतो त्यावेळेस आता आपल्याला इथं कड्याला मोठी मार्केट आहे, त्याच्यामुळे मार्केटिंगचा आपला हा प्रश्न ऑटोमॅटिकच सॉल्व्ह होतो. कड्याला भरपूर मोठं मार्केट आहे, त्याच्यामुळे इथून आपण दिवसभर लिंबू काढलं की संध्याकाळी 7-8 वाजता मार्केटला आपण घेऊन जातो आणि तिथं विकतो. जसं मार्केटमध्ये आवक कमी असेल त्यावेळेस रेट जादा भेटतो, मार्केटमध्ये आवक जास्त असेल तर रेट कमी असतो. जून जुलैमध्ये रेट कमी असतो. ज्यावेळेस आपण मार्च एप्रिल मे मध्ये लिंबामध्ये भरपूर उत्पन्न भेटतं, रेट पण जास्त भेटतो आणि पैसे पण चांगले होतात.
साधारणपणे आजपर्यंतच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त रेट किती होता आणि ते वर्षभरामध्ये कोणत्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त रेट आपल्याला मिळतो?
आजपर्यंत मी बाग लावल्यापासून 2022 मध्ये 150 रुपये किलोपर्यंत आम्ही लिंबू विकलं.
अरे वा,
मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये तीनही महिने 150, 125, 100 असा रेट टिकून होता.
अरे वा, बर बर. आणि आता ही आपली 110 झाडं आहेत बरोबर एका एकरामध्ये, तर एकदा पूर्णपणे तोडणी केल्यानंतर साधारणपणे किती माल एका वेळेस निघतो?
हो. लिंबू पिकामध्ये तोडणी ही बाकीच्या फळबागेसारखी एकाच वेळेस होत नाही, ही डेली चालू असते, रोज रोज उत्पन्न यायचं.
बर, हा, बरोबर. बर.
जसं दुधाचा व्यवसाय आहे त्यामध्ये रोज त्यांना डेली दुधाचं उत्पन्न आहे, तसं ही शेतकऱ्याचं ATM आहे लिंबू म्हणजे.
ओके, बरोबर.
ज्यावेळेस त्याला गरज लागन त्यावेळेसही तो बागेमधून येऊन लिंबू काढून मार्केटला नेऊ शकतो. 12 महिने याचं उत्पन्न चालू असतं आणि चांगल्यापैकी बाकीच्या बागापेक्षा लिंबूचं उत्पन्न चांगलं मिळतं आणि खर्च पण बाकीच्या पेक्षा कमी आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल आपल्याला एक सायकल पद्धतीने आपल्याला याच्यामधून पैसा हा मिळत राहतो.
हो, भेटतो,
रोज एक 10-5 10-5 झाडांमधून निंबू तोडून आपण ते विकू शकतो.
विकू शकतो.
बरोबर. की तुम्ही सेंद्रिय पद्धतीने ही लिंबाची बाग फुलवली आहे. बाकी शेतकरी देखील लिंबू पीक घेतच असतील, ते रासायनिक पद्धती वापरत असतील किंवा अजून दुसऱ्या कुठल्या पद्धतीने, तर तुम्हाला सेंद्रिय पद्धतच का निवडावी वाटली? कारण की रसायनांमध्ये कामं सोपी असतात, पटकन मार्केटमधून औषध आणायचं आणि फवारायचं. सेंद्रियमध्ये थोडंसं कष्ट जास्त घ्यावे लागतात, तरी देखील तुम्हाला ही सेंद्रिय पद्धतीने बाग का फुलवावी वाटली?
सुरुवातीला बाकीच्या शेतकऱ्यासारखं आम्ही पण पहिलं रासायनिकच करायचो.
बर बर
पण ज्यावेळेस आत्माचं मला ट्रेनिंग मिळालं, आत्माच्या माध्यमातून ज्यावेळेस आमच्या ट्रेनिंगमध्ये सांगितलं गेलं की सेंद्रियचे फायदे सांगितले, त्यावेळेस आम्ही स्वतः सेंद्रिय करायला लागलो आणि त्याचं उत्पन्न घ्यायला लागलो. तो तेव्हापासून आम्ही रासायनिक बंद केलं. ज्यावेळेस आपण सेंद्रिय वापरतो त्यावेळेस आपल्या झाडाची ग्लेजिंग तर तुम्ही पाहताय, आज उन्हाळ्यामध्ये या दिवसात सगळ्यांच्या पिवळ्या बागा आहेत, उत्पन्न एकदम सगळ्यांना नगण्य आहे. आपलं सेटिंग बी भरपूर आहे, लिंबू पण भरपूर येते, त्याची चकाकी, शायनिंग आणि मार्केटमध्ये बाकीच्या पेक्षा आपल्याला 1 ते 2 रुपये उत्पन्न पण जादा भेटतं. हे झालं लिंबू पिकाचं. पण ज्यावेळेस आपण भाजीपाला करतो, भाजीपाल्यामध्ये पूर्ण आपण सेंद्रिय वापरतो, त्या भाजीपाल्याला मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण विक्रीला घेऊन जाऊ त्यावेळेस आपला माल संपल्याशिवाय शेजाऱ्याचा माल विकत नाही, कारण आपल्या मालाला चकाकी आणि शायनिंग असते, टेस्ट वेगळी असते.
चकाकी, टेस्ट बरोबर बरोबर बरोबर. आता मला सांगा की बऱ्याच वेळा शेतकरी किंवा असं नेहमी बोललं जातं की सेंद्रिय परवडत नाही, सेंद्रियला कष्ट फार आहेत किंवा सेंद्रियमध्ये खर्च पण जास्त होतो. तर आता आपण मागच्या 12-13 वर्षापासून हे सगळं करत आहात, तर रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेतीमध्ये खर्च खरंच कमी होतो का? आणि होत असेल तर तो साधारणपणे किती टक्क्यांपर्यंत आपल्याला खर्च कमी येतो?
आपल्याला जर सेंद्रिय करायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं पहिलं आपल्याकडे देशी गाय पाहिजे.
बर बर
देशी गाईला फार महत्व आहे आणि देशी गाईपासून आपल्याला सगळे सेंद्रिय म्हणजे आपण गांडूळ खत तयार करतोय, त्याच्यानंतर आपण व्हर्मिवॉश तयार करतोय, त्याच्यानंतर आपण जीवामृत तयार करतोय. हे सगळं घरी जर तयार केलं तर आपल्याला थोडी मानसिक बळ लागतंय किंवा कष्ट जास्त लागते, कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे.
कष्ट करण्याची तयारी लागते. बरोबर.
थोडं कष्ट जास्त होतंय पण त्याच्यापासून आपल्याला एकदम शून्यावर खर्च येतोय आपला.
आता एकदा बाग लावल्यानंतर आपण किती वर्षापर्यंत ही बाग टिकवू शकतो, म्हणजे किती वर्षापर्यंत याचं उत्पादन घेता येतं ते सांगा थोडं.
लिंबू बाग आहे तिला जर आपण रासायनिक जर केली तर तिचं लाईफ कमी होतं. हा एक सेंद्रियचा फायदा आहे.
बर.
ज्यावेळेस आपण सेंद्रिय करू तर तिचं लाईफ वाढतं. जास्तीत जास्त आपण 25-30 वर्ष पण याची झाडं ठेवू शकतो. पहिले 3 वर्ष आपल्याला उत्पन्न भेटत नाही, तिथून पुढे कंटिन्यू उत्पन्न भेटतं याच्यामध्ये.
बरोबर. पण पहिल्या 3 वर्षामध्ये आपण आंतरपीक घेऊन पण उत्पादन घेतो.
आंतरपीक घेऊन ते कव्हर करतो.
बरोबर. आता मला सांगा की वर्षाकाठी आपल्याला सगळा खर्च वजा जाता निव्वळ साधारणपणे किती नफा शिल्लक राहतो?
आपल्याला सगळा खर्च वजा जाता या बागेमधून सरासरी वर्षाचा जर हिशोब केला तर 6 महिने बाजार पडलेले असतात, 6, 4, 3 महिने शेवटचे बाजार चांगले असतात.
बरोबर.
तरी पण आपण याच्यामधून 1.5 ते 2 लाख रुपये निव्वळ उत्पन्न घेऊ शकतो.
बरोबर. म्हणजे इतर पिकांच्या बाबतीत इतकी मेहनत घेण्यापेक्षा इथं अतिशय म्हणजे कमी कष्टामध्ये आणि घरचे सगळे सेंद्रिय पद्धतीने निविष्ठा वापरून आपण उत्पादन घेऊ शकतो.
हो, कमी कष्टात हो उत्पन्न घेऊ शकतो.
बरोबर. आता मला सांगा, वर्षभरामध्ये फळबागेसाठी लागणारे सगळे खर्च वजा जाता आपल्याला वर्षाकाठी निव्वळ नफा किती शिल्लक राहतो?
या फळबागेमधून वर्षाकाठी आपण काय करतो, 6 महिने बाजार पडलेले असतात आणि शेवटचे 3-4 महिने बाजार तेजीत असतात. जर आपण हस्तबहाराचं व्यवस्थित नियोजन करू शकलो तरच आपल्याला याच्यामधून जास्त उत्पन्न भेटतं, कारण ते आपल्या तेजीमध्ये बाग जाते आणि आपण सेंद्रियमध्ये करतो त्याच्यामुळे आपलं व्यवस्थित नियोजन होतं. आणि आपण पुन्हा परत त्याच्यामधून रोपं पण तयार करतो. सगळा हिशोब केला तर खर्च वजा जात आपल्याला 4-4.5 लाख रुपये याच्यात वर्षभरात राहतात.
अरे वा, अरे वा. आता आपण अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येक गोष्टीचं तंतोतंत नियोजन करून ही लिंबूची फळबाग फुलवली आहे. तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता? म्हणजे सेंद्रिय पद्धतीने शेती का करावी, कशी करावी किंवा त्याचे काय फायदे आहेत, याबद्दल शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सर्व शेतकरी बांधवांना जे रासायनिक कल आहे तो थोडा कमी करून, कारण आपली जी जमीन आहे ती जमीन एक खट्ट्या सेंद्रियकडे 100% वळवता येत नाही, परंतु हळूहळू आपण सेंद्रियकडे पूर्ण जर वळलो तर आपला उत्पन्न खर्च पण कमी होईल आणि उत्पन्न पण वाढेल, आपल्या झाडांची लाईफ पण वाढेल. आपण सगळ्यात जास्त पाणी जर भरपूर असेल तर लिंबू पिकाकडे शेतकऱ्यांनी वळावं. यामध्ये कॅश क्रॉप म्हणून पाहिलं जातं आणि वर्षभर आपल्याला पूर्ण उत्पन्न चांगल्या पद्धतीत भेटतं. शेतकऱ्यांना बाकीच्या जे इन्कम आहेत त्या इन्कमला धक्का न लागता हा लिंबूमध्ये आपला सगळा घर खर्च, बाकीच्या शेतीचा खर्च, सगळा खर्च व्यवस्थित भागू शकतो.
आणि सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे की ह्याच्यामधून मानसिक समाधान मिळतं का आणि ते किती मिळतं?
हो, सेंद्रियमध्ये एवढं मानसिक समाधान मिळतं की आपण ज्यांना आपण ही बागेमधून किंवा आपल्या शेतीमधून भाजीपाला असेल किंवा फळं असतील ते पूर्ण विषमुक्त देतोय, याचं फार समाधान मिळतं.
म्हणजे ग्राहकाला विकल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचं जे काही समाधान आहे ते पाहून आपण खरंच काहीतरी समाजासाठी चांगलं करतो ही भावना नक्कीच आजीनाथजी आपल्यामध्ये असते.
हो, नक्कीच, हो.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येक गोष्टीचं तंतोतंत नियोजन करून आजीनाथजी यांनी 1 एकर क्षेत्रावरती 110 झाडांची लिंबू या फळबागेची व्यवस्थापन हे केलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण देखील सेंद्रियकडे हळूहळू, त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकदम रसायनांकडून सेंद्रियकडे न वळता हळूहळू सेंद्रियकडे वळलं पाहिजे. किमान आपला उत्पादन खर्च कमी करून मातीची जी काही पोषकता आहे ती कायम ठेवत पुढच्या पिढीला आपली जी काही माती आहे ती चांगल्या प्रकारे हँडओव्हर आपल्याला करता आली पाहिजे. त्यामुळं सेंद्रिय करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या ओळखीच्या आणि लिंबू उत्पादन घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन आणि परिपूर्ण माहिती देणाऱ्या यशोगाथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.